तातडीची मदत या ठिकाणी करता यावी, पायाभूत सुविधा उभ्या करता याव्यात म्हणून TPDCने 5% निधी खर्च करण्याचा आदेश आले होते. त्या अनुषंगानं तातडीच्या ज्या ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीची आवश्यकता आहे, पायाभूत सुविधा दुरुस्तीची आवश्यकता आहे, शाळा आणि बाकीच्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण तोही निधी आपण उपलब्ध करून देतोय आणि त्या गोष्टी पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातोय. सगळ्यात विषय जो होता की मृताच्या कुटुंबाला तर आपण ज्या ज्या ठिकाणी मृत पावले त्यांना तर 4 लाख रुपयाची मदत आपण करतोच आहे. ज्या व्यक्ती जखमी झालेल्या आहेत त्यांना 74,000 रुपयाची ते 2.5 लाखापर्यंतची मदत या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून केली जाते. घरगुती भांडी आणि वस्तूचं नुकसान झालेलं आहे, ज्या वस्तूचं नुकसान झाले त्यांना 5,000 रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतलाय. कपडे आणि वस्तूचं नुकसान झालं त्यालाही 5,000 रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुकानदार तकलीफचं मी सांगितलं आता 50,000. डोंगरी भागात ज्या घरांची पडझड झालेली आहे त्यांना 1,20,000 रुपयाची मदत घरासाठी या निमित्तानं होणार आहे. आणि ज्या कच्च्या घर आहेत, कच्च्या घराचे नुकसान झाले त्यांना 1,30,000 रुपयाची मदत होईल. अंशतः पडझड झालेल्या त्यांना 6,500 रुपयाची मदत या निमित्तानं होणार आहे. त्यामुळं जवळजवळ या घटकामध्ये ज्या ज्या पायाभूत सुविधांचं नुकसान झालं, ज्या ज्या शेतीचं नुकसान झालं, ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं, पूल, रस्ते, शाळा, अंगणवाड्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, ही सगळी व्यवस्था पूर्ववत होण्यासाठी जे जे करता येईल ते सगळं या पॅकेजमधून करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी या निमित्तानं केलेला आहे, सरकारनं केलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत डायरेक्ट शेतकरी बांधवांसाठी आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही झाली नव्हती. ती मदत करण्याचं काम जवळजवळ 31,500 कोटी रुपयाचं पॅकेज या निमित्तानं सरकारनं दिलेलं आहे. त्यासोबत आपण बघतो पीक विम्याच्या बाबतीतला निर्णय आता केंद्र सरकारशी चर्चा चालू आहे. आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत माननीय मुख्यमंत्री महोदय बोलतायत, विमा कंपन्याशी बोलतायत. विमा कंपन्यातूनही जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल. साधारण आत्ताच्या सुरुवातीला प्राथमिक जे अंदाज येतो तो साधारण 17,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना विम्याच्या माध्यमातून मदत होईल अशा पद्धतीचं नियोजन या सरकारच्या माध्यमातून केले जाते. ही परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर मांडत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात मोठं नुकसान जे या निमित्तानं जे झालेलं आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्याची जी वार्षिक सरासरी होती 481 मिलीमीटर पावसाची, तो पाऊस जवळजवळ 688 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. त्यामुळं खूप मोठं पाऊस झाला आणि वार्षिक सरासरीच्या जवळजवळ 143% पाऊस अधिकचा पडलेला आहे. त्यामुळं जे सोलापूर जिल्ह्यातली जी 110 मंडळं होती त्यापैकी 80 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली नाही पण सातत्यानं पाऊस पडलाय, त्या सगळ्या ठिकाणचे पंचनामे या ठिकाणी करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. अतिवृष्टी झालेल्या आता ते पुन्हा पुन्हा मी सांगणार नाही. खूप ठिकाणी एक वेळा झाली, काही ठिकाणी दोन वेळा, काही ठिकाणी तीन वेळा, काही ठिकाणी 4-5 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे बाधित कुटुंबाची जी संख्या आहे ते प्राथमिक अंदाज म्हणण्यापेक्षा जवळजवळ त्या अंदाजापर्यंत आपण पोहोचतोय की साधारण 12,300 कुटुंबाची संख्या आहे बाधित कुटुंबाची. बाधित नागरिकांची संख्या साधारण 45,637 एवढी आहे आणि बाधित जनावरांची संख्या साधारण 1,868 एवढी आहे. हे सोलापूर जिल्ह्यातला विषय मी आपल्याशी सांगतोय. त्यामुळे सोलापूर जिल्हा अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे पिकाचं जे नुकसान झाले ते सुरुवातीच्या अंदाजानुसार साधारण बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती 4,69,000 एवढे शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये बाधित झालेले आपल्या सगळ्यांना, आणि बाधित झालेलं क्षेत्र 4,61,000 हेक्टर एवढं बाधित झालेलं क्षेत्र आपल्या या जिल्ह्यातलं आहे. त्यामुळं आपल्यातलं जे तालुके बाधित झालेले होते ते साधारण माढा, करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर असे जे विषय आहेत हे तालुके तील साधारण 93 गावं या सगळ्या परिस्थितीमुळे बाधित झालेली होती. आणि त्यातून बाधित झालेल्या साधारण सगळ्या शेतकऱ्यांना मदत या निमित्तानं होणार आहे. आणि त्यातून प्रशासनानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप चांगलं काम या निमित्तानं प्रशासनानं केलं. साधारण आपण बघितलं असेल की पूर जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये जी गावं होती त्या ठिकाणच्या जवळजवळ 5,500 लोकांना पुरातून बाहेर काढण्याचं आणि त्यांचे जीव वाचवण्याचं काम प्रशासनानं केलं.